नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. राज्य मंत्रिमंडळ विस्ताराचा तिढा सुटणार असल्याची चर्चा सुरू असताना एक मोठी अपडेट समोर आली आहे. महायुतीमध्ये सत्ता वाटपावर चर्चा सुरू असल्याची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षातील संभाव्य मंत्र्यांच्या याद्या भाजप श्रेष्ठींकडे पोहोचल्या असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून 10 जणांची नावं सादर करण्यात आली आहेत, तर राष्ट्रवादीकडून 6 जणांची नावं पाठवण्यात आली आहे अशी चर्चा आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची नावं दिल्लीत पोहोचली आहेत. ही नावं भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाच्या संमतीसाठी पाठवण्यात आली आहे. महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा 14 डिसेंबर रोजी होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला प्रचंड बहुमत मिळालं, मात्र सरकार स्थापन व्हायला जवळजवळ 13 दिवसांचा अवधी लागला. सत्ता वाटपाच्या मुद्द्यावरून शपथविधीला उशीर झाला असल्याची चर्चा होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांचा शपथविधी झालाय. विधानसभेचे विशेष अधिवेशन संपल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असा अंदाज लावला जात होता. त्यातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये खलबत देखील झाली. त्यानंतर मंत्रिमंडळाच्या चर्चांनी जोर धरलाय. सूत्रांच्या माहितीनुसार शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील काही आमदारांची नावं संभाव्य मंत्री म्हणून भाजपकडे पाठवण्यात आली आहे. भाजपने या यादीला मंजुरी दिल्यानंतरच मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या संभाव्य मंत्र्यांच्या नावाला हिरवा कंदील दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपच्या मंत्र्यांच्या नावावर मात्र पक्षाच्या संसदीय बोर्डमध्ये चर्चा करून संभाव्य मंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळते. भाजपच्या नेत्यांनी त्यांची संभाव्य मंत्र्यांची यादी संसदीय बोर्डासमोर सादर केल्याची ही चर्चा आहे. 14 डिसेंबर रोजी काही जणांच्या गळ्यामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची तर काहींच्या गळ्यामध्ये राज्यमंत्रीपदाची माळ पडणार अशी माहिती सुद्धा समोर येते. येत्या 14 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याच्या चर्चा सुरूच आहेत. रविवारी रात्री उशिरापर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात वर्षा बंगल्यावर तासभर चर्चा रंगली. त्यात नव्या मंत्रिमंडळाबाबत शिंदे गटाला किती जागा मिळणार याचं सूत्र ठरलंय. त्यानुसार एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांबाबत चाचपणी करणार असल्याचंही म्हटलं जाते. शिंदे हे आपल्या मंत्रिमंडळामध्ये नव्या चेहऱ्यांना संधी देतील असंही काहींचं म्हणणं आहे. महायुती सरकारच्या नव्या मंत्रिमंडळाचा लवकरात लवकर विस्तार होणार आहे. अनेक आमदार मंत्रिपदासाठी इच्छुक असून मंत्रिपद मिळावं यासाठी अनेकांनी आतापासून लॉबिंग सुरू केलं. एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळ विस्तारामध्ये शिवसेनेकडून 5 नवीन चेहऱ्यांना मंत्रिपदाची संधी देणार असल्याची ही बातमी आहे. त्यापूर्वी शिंदे गटाच्या आमदारांनी लॉबिंग सुरू केलंय. त्यामुळे एकनाथ शिंदे कोणत्या 5 नावांना संधी देता हे लवकरच कळेल. शिवसेना शिंदे गटाच्या माजी आणि संभाव्य मंत्र्यांची नावं समोर आली आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार यांचा पत्ता कट केला जाणार असल्याच्या चर्चा आहेत. गेल्या मंत्रिमंडळामध्ये गुलाबराव पाटील, शंभूराज देसाई, उदय सामंत, तानाजी सावंत, दादा भुसे, दीपक केसरकर यांच्याकडे मंत्रिपद देण्यात आली होती. यावेळी भारत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे या 5 जणांना मंत्रिपदाची संधी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
राष्ट्रवादी अजित पवार गटाची संभाव्य मंत्र्यांची जी नावं समोर आली आहेत त्यानुसार अदिती तटकरे, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील या मंत्र्यांना संधी देण्यात येईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.